चेन्नईमध्ये उतरल्या उतरल्या चेन्नईमधील हॅलेज या हॉटेलमध्ये आम्ही उतरलो. म्हणजे तिथेच सगळ्यांची सोय केलेली होती. तिथं उतरल्या उतरल्या आम्हाला रूमसाठी थोडंसं थांबावं लागलं. रूम मिळेपर्यंत आम्हाला जेवण करून घ्यायला सांगितलं. आम्ही थोडा वेळ थांबलो, थोडंसं हॉटेल बघितलं. त्यानंतर आम्हाला टॅग दिले गेले, म्हणजे हातामध्ये, की हे टॅग ह्यासाठी आहे की आपण कुठेही गेलो तर हे फ्रीमध्ये आपल्याला जेवण वगैरे होतं, कारण इतर लोकांना ही आपली ओळख आहे हेडसर्फची या हॉटेलमध्ये. मग आम्ही जेवणाकडे गेलो. छान असा जेवणाचा आस्वाद घेतला फ्रेश व्हायच्या आधीच, कारण रूम मिळायची होती अजून.
आपल्याला अडचण असते आपल्या जेवण केलं तर अडचण कशाने केली होती?
तो बाबा, बाबा जेवायला. बाबा, ओ बाबा, ओ बाबा. इकडे बघ. चालू कर आपलं. चालू कर. काय हे? काय हे? काय जेवा. आम्ही पण आणलं नाही.
पियुष, पियुष.
जेवणामध्ये खूप सारे व्हरायटी होती. जेवण झालं तर छान गरम गरम सूप, थंड थंड आईस्क्रीम, स्वीटमध्ये जामून. अरे आईस्क्रीम, आईस्क्रीम कसं आहे? गोड गोड. मग तू जेवण केलं का? नुसतं जामुनच खाल्लं? ए, आईस्क्रीमच खाल्लं, अजून खायचं का? हा, आपलं फुकट आहे, खावा. ही आमची रूम 175 नंबर मिळाला. ओपन करते, थांब पिलो.
आलं. हां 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 हां, थांबा, बरोबर आहे.
उघड.
हां.
चला.
डबल काढून आता लाईट लावा आधी.
ये इकडं.
आधी लाईट लावायची.
हां.
चला.
आता एक मिनिट द्या माझ्याकडे. हाय, आम्ही आलो आता रूममध्ये. तात्पुरती चौघांनी एकत्र रूम घेतले, कारण अजून रूम सेपरेट मिळाली नाही आहे. ही मैत्रीण गीतांजली, ते माझे मिस्टर तुम्हाला माहिती आहे. बाबावरती बघा. हां, पियुष इकडे बघ. पियुष, हाय कर. बाय बाय ना. हाय. रूममध्ये छान एन्जॉयमेंट चालू आहे त्याची. हे साहेब हां, तुम्हाला पूर्ण रूम दाखव. इथं बॅगा ठेवल्या, बेसिंग, वॉशरूम, बाथरूम.
बस बस बस, खाली खाली.
ही रूम डबल.
थांब थांब थांब.
काय रे? आहा, कशी खेळते बाळ माझे. काय करते? झोपते बाल, आदर पडते की नाही? हा,
ती परिस्थिती वर ठेव.
चहा,
परवा आहे दोन दिवस.
चहा कॉफी आहे, पाणी बॉटल.
तुला तुला उद्या कुठे घालायचं आहे ते पांढरा.
पियुषच काय, मी पण पहिल्यांदा अशा मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये आले, कारण आम्ही
कशाला कुठं चालले तुम्ही?
मग जो बेल्ट दाखवला, मी नेटसर्फमध्ये मी काम करते, त्यामध्ये मी अचिव्हमेंट घेतली,
कर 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 पटकन.
त्यामुळं इथं आम्हाला ट्रिप मिळाली व 3 दिवसांची ट्रिप आहे, 3 दिवस 2 रात्री. टेलिफोन कशासाठी हो? आपण खाली काय मागवायचं माहिती?
काय पाहिजे पाहिजे असेल तर.
आणि हे काय
ती टीव्ही हेच आहे.
मोठी टीव्ही पण आहे की. आणि हे काय कशासाठी?
टीव्ही काय काय वाचाय?
मोबाईल कनेक्ट करा.
लायटर, चार्जर वगैरे सगळं सगळं.
हां हां हां, आपलं मोबाईल पण चार्ज होते वाटते.
ती चहा कॉफी तिथे हा, ती चहा कॉफी तिथं
हे कपडे वाळा घालण्यासाठी वाटते. ते बघितलं, चहा कॉफीचं संपला रस्ता.
घ्या मला.
ये की इथं सांगतो.
नमस्कार, हाय, मी दीपाली झांबरे, आयुषदीप यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते.
नमस्ते.
आम्ही छान ह्या 5 स्टारमध्ये हॉटेलमध्ये का आलोय, का आलोय त्याचं कारण आता सांगतोय. सांगा सर. हे माझे मिस्टर नागेश झांबरे.
नमस्ते. आज आम्ही तामिळनाडू राज्यातील चेन्नई या ठिकाणी आलो. तामिळनाडू राज्याची राजधानी चेन्नई. चेन्नईतील हॉटेल हॅलेजमध्ये 5 स्टारमध्ये आज आम्ही थांबलो आहे. तर या मध्यमवर्गीय कुटुंबातून 5 स्टार हॉटेलपर्यंत आम्ही कसे आलो आणि आम्हाला इथे येण्याची संधी कशी मिळाली, तर त्या पाठीमागे एकच नाव येईल, ते म्हणजे Netsurf. Netsurf private communication limited, Pune. ही नेटवर्किंगमधली कंपनी आता डायरेक्ट सेलिंगमध्ये चांगलं कार्य करते आणि त्या डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून आज हजारो लोक देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून आज चेन्नई येथे आलेले आहेत. कंपनीचे एक इव्हेंट आहे, तर इथं इव्हेंटमध्ये येण्यासाठी कंपनीचे काय छोटे मोठे जे टार्गेट असतात ते अचीव केल्यानंतर कंपनी एक 2-3 दिवसाचा आपल्याला एक पॅकेज देते आणि टूर घडवून आणते. तरी टूर घडवून आणत असताना आम्हाला चेन्नईतील हॉटेल हॅलेज या 5 स्टार हॉटेलमध्ये राहण्याची सुवर्णसंधी मिळाली.
तर आपण साध्या हॉटेलमध्ये जरी गेलो तर आपण काही गोष्टी अफोर्ड करू शकत नाही, परंतु या फाय स्टार हॉटेलमध्ये कंपनी स्वतःच्या खर्चानं आम्हाला 2 रात्री आणि 3 दिवसाचे पॅकेज दिले. त्या गोष्टी भरपूर खूप कॉस्टली आहेत, त्या सहजासहजी अफोर्ड करण्यासारख्या नाही आहेत. तरी पण आम्ही डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून दोघाही नवरा बायकोनी काम केलं आणि आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली. तर आज तुम्ही बघणाऱ्या व्ह्युअरपैकी बऱ्याच जणांना वाटते की आम्हाला अशी संधी मिळेल का, तर तुम्हालाही संधी अशी मिळू शकते, तुम्हीही काम करू शकता. आणि इथे येण्यासाठी कंपनी कुठलाही चार्ज करत नाही किंवा कंपनी किंवा हॉटेल तुमच्याकडून कुठलीही किंमत घेत नाही. त्यासाठी कंपनीमार्फत पूर्ण गोष्टी होतात. तर अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता. आयुषदीप या यूट्यूब चॅनलला कमेंट करू शकता. धन्यवाद.
Thank you. आता हॉटेलमध्ये एंट्री झाली. आम्ही 14 तास ट्रेनमध्ये बसलो, पंढरपूर ते चेन्नई आलो. पारूस होतो, तर तिथून आल्यानंतर जेवणाचा आनंद घेतला. आता फ्रेश होऊन खाली थोडासा हॉटेल बघून येतो. ते हॉटेल पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. माझा व्हिडिओ कसा वाटला हे.
फ्रेश फ्रेश होऊन खाली गेल्यानंतर छोटीशी मीटिंग झाली. मीटिंगनंतर थोडं फोटो सेशन झालं. हे आमचं नेटसर्फचं लोगो आहे. सिनियर्ससोबत, मैत्रिणींसोबत छान असे फोटोज काढले. फोटो काढल्यानंतर छान असा जेवणाचा आनंद घेतला. हॉटेलचा पहिला दिवस आम्हाला खूप छान गेला. व्हिडिओ कसा वाटल्यास नक्की कमेंट करून सांगा.